कल्याणी पूर्व प्राथमिक शाळेचा विद्यार्थी आज या गौरवशाली प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. माझे हे पहिले वंदन या पवित्र भारत मातेला, तिच्या उदरात आपण जन्म घेतला, तिच्या कीर्तीचा आपण अखंड सोहळा साजरा करतोय. माझे दुसरे वंदन तिरंगाला, आपल्या राष्ट्रध्वजाला, तोच आपल्या देशाच्या लढ्याचा खरा साक्षीदार. आता मी वंदन करतो माझ्या लाडक्या शिवाजी महाराजांना, ज्यांनी स्वराज्याचे सपने पाहून त्यांना साकार केले. मला सांगा, प्रजासत्ताक दिन हा आपण का साजरा करतो? तसे कुटुंबाला कुटुंब प्रमुखाची गरज असते, तसे आपल्या भारताला संविधानाची गरज होती. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांच्या जातीमुळे लोक त्यांना अडवायचे, वाईट बोलायचे. लोकांनी ज्यांना खूप रडवले त्यांनी वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा देशाचे संविधान लिहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशाच्या राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. यांना संविधान तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान देशात लागू करण्यात आले. म्हणूनच सव्वीस जानेवारी या दिवशी प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो. आता मी वंदन करतो देशाच्या स्वातंत्र्यासाठी, जमिनीच्या इंच इंच तुकड्यांसाठी बलिदान केलेल्या थोर महापुरुषांना आणि रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून सीमेवर तैनात असलेल्या माझ्या सर्व जिगरबाज सैनिकांना. अरे आजचा नौजवान, त्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्र निर्मितीची, पण तो काय करतो? मोबाईलवर गेम खेळतो, पबजीच्या नादात रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र कधी जाणे हेच कळत नाही. म्हणूनच आता मी वंदन करतो आपणा सर्वांना, कारण तुम्हीच आहात देशाच्या भविष्याचे खरे शिल्पकार. चला तर मग या शुभ दिवशी आपण या देशाला आणखी बलवान, सुजलाम सुफलाम बनवण्याची प्रतिज्ञा घेऊया आणि लवकर शाळा शिकून मोठे होऊन आपले देशाचे नाव रोशन करूया. शेवटी मी एवढंच सांगेन, यत्र पुंड पेटले प्रचंड हे सभोवती, दुष्ट शत्रू मारुनी देव त्यात आहुती. देवभूमी ही जागा दाखवू चला उठा, राष्ट्रवीर सज्ज व्हा, उठा चला, उठा चला. धन्यवाद. जय.